दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
सोनहिरा साखर कारखाना ते हिंगणगाव दरम्यानच्या महामार्गाच्या निकृष्ट कामाच्या निषेधार्थ आज शिवसेना कडेगाव तालुका प्रमुख श्री प्रदीप भैया कदम यांच्या नेतृत्वाखाली आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आक्रोश मोर्चात बोलताना प्रदीप कदम यांनी अक्षरशः निकृष्ट कामाचे वाभाडे काढले. आपल्या प्रभावी वक्तृत्वाने प्रदीप कदम यांनी हा मोर्चा लक्षवेधी ठरवला. प्रदीप कदम यांच्या या आंदोलनाने निकृष्ट काम करणारे ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचे मात्र धाबे दणाणले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख आकाश माने, युवसेना तालुका प्रमुख ओंकार बाबर, विठ्ठल देशमाने, सामाजिक कार्यकर्ते परशुराम माळी, युवा नेते राजेंद्र माने, राजेंद्र मोहिते, श्रीदास होनमाने, प्रदीप घारगे, बबन कदम, शंकर कदम, वसंत तुपे, प्रशांत पाटील, सागर जाधव, अथर्व कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, seven star news, Vita.